घर म्हणजे केवळ चार भिंती नव्हे, तर प्रत्येक कुटुंबाच्या सुरक्षिततेचा, आत्मसन्मानाचा आणि आनंदाचा पाया आहे. सर्वसामान्यांना परवडणारी घरं देण्याचं काम म्हाडा पारदर्शक आणि विश्वासार्ह पद्धतीनं करत आहे, असं प्रतिपादन करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात म्हाडाच्या कोकण मंडळाच्या 5354 घरं आणि 77 भूखंडांच्या संगणकीय सोडतीचं उद्घाटन केलं. म्हाडाच्या कोकण मंडळामार्फत ठाणे, ओरोस आणि कुळगाव बदलापूर येथे उभारण्यात आलेल्या घरांची आणि भूखंडांची ही सोडत पारदर्शक संगणकीय पद्धतीनं काढण्यात आली. या सोडतीसाठी तब्बल 1,84,994 अर्ज प्राप्त झाले असून सरासरी एका घरासाठी 35 ते 40 अर्ज मिळाले. यावरून म्हाडाच्या घरांच्या गुणवत्तेवर आणि किमतीवर सर्वसामान्यांचा वाढता विश्वास दिसून येतोय, असं शिंदे यांनी सांगितलं. सोडत पूर्णपणे संगणकाद्वारे पार पडली असून कोणताही मानवी हस्तक्षेप न होण्यासाठी सुरुवातीपासूनच दक्षता घेतल्याचंही त्यांनी नमूद केलं. पूर्वी म्हाडाची स्थिती वेगळी होती, मात्र आता म्हाडाची घरं उत्कृष्ट दर्जाची, वेळेत पूर्ण होणारी आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यातील आहेत. म्हाडा ही केवळ गृहनिर्माण संस्था नाही, तर लाखो कुटुंबांच्या आनंदाचं कारण ठरली आहे, असं शिंदे म्हणाले. आत्तापर्यंत 9 लाख घरं म्हाडामार्फत वितरित झाली असून आणखीन 60,000 आणि 43,000 घरांची आता भर पडली आहे. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, डोंबिवली, उल्हासनगर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन गृहनिर्माण प्रकल्प हाती घेण्यात असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. परवडणारी घरं नोकरदार महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि गिरणी कामगारांसाठी विशेष गृहनिर्माण धोरण आम्ही तयार केलेलं आहे. तसंच IT क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांसाठीही परवडणाऱ्या भाड्याची घरंही योजनेत समाविष्ट केली आहेत, असं त्यांनी सांगितलं.